बासष्ट किलो गांजासह तीस लाखांचा मुद्देमाल जप्त, चार आरोपींना अटक. ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. तुळजापूर तालुक्यातून कारमधून बासष्ट किलो गांजा घेऊन जाताना सोलापूर ग्रामीणच्या गुन्हे शाखा शाखेकडून चार जणांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून तीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या पथकाने कारवाई केली. धीरज दिलीप मोरे वय एकतीस, राहणार आंबेडकर चौक अकलूज, शरद संजय उबाळे वय एकतीस, राहणार भीमनगर फळवणी तालुका माळशिरस, समाधान पोपट गायकवाड वय तेहतीस, इरिगेशन कॉलनी भीमानगर तालुका माढा, अमोल राहुल कांबळे वय एकतीस, राहणार रमामाता नगर बावडा तालुका इंदापूर अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नाव आहेत. पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर हे गांजाच्या वाहतुकीवर लक्ष ठेवून होते. तुळजापूर ते बार्शी रोडनं इनोव्हा कारमधून गांजा वाहतूक होत असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यावरून पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे यांनी पथकासह गौडगाव गावच्या शिवारात सापळा लावून थांबले होते. तुळजापूरकडून गौडगावकडे इनोव्हा येत असल्याचं दिसून आलं. त्यावेळी सापळा पथकानं सदरची इनोव्हा कार अडवली. त्यामध्ये एकूण चार जण मिळून आले. तसेच इनोव्हाच्या कारच्या मागील सीटवर दोन पांढऱ्या रंगाच्या पोत्यांमध्ये बासष्ट किलो एकशे पस्तीस ग्रॅम गांजा, सहा मोबाईल, इनोव्हा कार असे एकूण तीस लाख चार हजारांचा मुद्देमाल मिळून आला. या प्रकरणी वैराग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी आरोपींना न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात.